हॅलो मैत्रिणींनो, तर हे फ्रूट कस्टर्ड आणि जी पावभाजी केली आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. रक्षाबंधनच्या दिवशी मी केलं होतं. तर त्याच्यासाठी मी बटाटा घेतला आहे, फ्लावर आणि हे घेतलं आहे, मॅपकोचा वाटाणा घेतला आहे आणि बीट मी अर्धच घेतलं आहे आणि टॅमॅटो पण जास्त टाकलेलं नाही, दोन ते तीन टॅमॅटो आहेत आणि ढोबळी मिरची पण दोन ते तीनच आहेत आणि म्हणजे तीन आहेत. आणि बटर टाकले, बटरने एकदम टेस्ट मस्त येते. आणि पाणी जे लागेल तेवढंच टाकलं. इन्स्टंट जर पावभाजी करायची असेल ना आपल्याला तर मग मी कुकरमध्येच करत असते, असं वेगवेगळ्या भाज्या शिजवत बसत नाही. फक्त कांदा हा बारीक चिरून नंतर आप तो आपल्याला घ्यायचा आहे. तर एक लिटर दूध घेतलं आहे आणि थोडं अजून वर एक्स्ट्राचं दूध घेतलं आहे. आणि हे जे दूध आपण गार काढतो आहे, तापवणार आहे ना, त्याच्या आधीच आपल्याला एक वाटी दूध साईडला काढून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जे कस्टर्ड पावडर आहे ती त्यामध्ये मिस मिक्स करता येते गार दुधामध्ये. गरम दुधामध्ये गुठल्या येतात, त्यामुळं गरम दूध घ्यायचं नाही आहे. आणि आपल्याला उकळी एक आली ना दुधाला की मग आपल्याला ते फ्रूट कस्टर्ड जे पावडर आहे, कस्टर्ड पावडर, ते आपल्याला टाकायचे आहे. गार दूधच घ्या, गरम दूध घेऊ नका. आणि तीनच चमचे मी टाकलेला आहे. जो आपला चमचा असतो रेग्युलर छोटा, तोच तीन चमचे घेतलेला आहे आणि एकदम ते एकजीव करून घेतलं आहे. त्या गुठल्या सगळ्या मी त्याच्या घालवलेल्या आहेत आणि मग आपल्याला ते त्याच्यामध्ये ओतायचं आहे. जास्त जर तुम्ही पावडर घेतले ना तर ते खूपच घट्ट होतं आणि मग ते मी मागच्या एकदा ट्राय केलं होतं, पण ते खूपच असं घट्ट झालं होतं, थिक झालं होतं आणि मग खायला पण काही मज्जा आली नाही. त्यामुळे तीनच चमचे मी घेतलं आहे, एक लिटर आणि थोडं वरती एक्स्ट्रा दूध आहे थोडंसं, पण त्याला तीन चमचे सफिशियंट आहेत. आणि साखर तुम्हाला लागेल तशी टाका चवीनुसार, म्हणजे तू कोणाला किती गोड लागतं त्याच्यानुसार आपल्याला साखर टाकायची आहे. आणि जरा थोडीशी उकळी आली, जरा आपल्याला थिक वाटलं की आपण गॅस बंद करून घेणार आहे. मग हे थिक होतच आलं होतं, पण मी जरासं टेस्ट करून बघितलं तर थोडीशी साखर कमी होती. आमच्या इथं गोड खूप लागतं, त्यामुळे मी थोडी अजून साखर त्यामध्ये टाकली आहे. आणि मग हे थिकनेस झालंच होतं, म्हणजे थिक झालंच होतं. तर आता ते साईडला मी गार करायला ठेवणार होते. तर हे असं मस्त घट्ट झालं होतं आणि मग मी साईडला परातीत पाणी घेतलं आणि ते गार करायला ठेवलं. तोपर्यंत म्हणलं चला आता पावभाजी करून घ्यावी. तर भाज्या ऑलमोस्ट सगळ्या शिजून झाल्या होत्या. तर मग हे मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घेतलं. आलं लसूण पण त्यामध्येच मी बारीक करून घेतलं. आणि मग साईडला कढईमध्ये हां, तीन ते चार चमचे तेल टाकलं आणि त्यात बटर पण टाकलं. आणि त्याच्यामध्ये जे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे तो टाकणार होते मी. तर कांदा हा छान ब्राऊन कलर आला होता त्याला. आणि हा पावभाजी मसाला दोन पॅकेट मी टाकला होता एव्हरेस्टचा. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, तर काश्मीरी लाल मिरची पावडरने एकदम कलर असा रेडिश येतो म्हणून ती काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपले नॉर्मल पण मिरची पावडर टाकू शकतो. चवीनुसार मीठ आणि थोडीशी चव येण्यासाठी थोडी किंवा अर्धा चमचा मी साखर टाकली होती. आणि ज्या भाजी जी मिक्सरमधून बारीक केली होती ती सगळी त्याच्यामध्ये टाकली. ही जी कढई आहे ना ती आम्ही दिवाळीत यूज करतो. तर ही सोळा ते सतरा लोकांसाठी मी ही पावभाजी केली होती. आणि ह्या कढईत खूप असे म्हणजे आकाराने खूप मोठी कढई आहे, तर ते आम्ही लाडू बनवण्यासाठी त्या कढईचा यूज करतो. तर ही पावभाजीसाठी जे कुकरमधलं जे पाणी शिल्लक होतं ना ते त्याच्यामध्ये मी मिक्स केलं आहे. आणि गार्निशिंगसाठी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. तर ही पावभाजी रेडी झाली रेडी झाली होती. त्यानंतर मी फ्रूट साईडला कट करून ठेवले होते, केळी, सफरचंद, डाळिंब आणि परत पिस्ता, ते सगळं मी त्याच्यामध्ये टाकणार होते. तर हे जे लिक्विड आहे कस्टर्डचं ते एकदम गार झालं होतं, छान झालं होतं. जेवढं गार होईल ना तेवढं ते टेस्टी लागतं. तर त्याच्यामध्ये मी हे सगळे फ्रूट्स मिक्स केले, केळी, सफरचंद, डाळिंब. आणि घरामध्ये पण सगळ्यांना हे कस्टर्ड खूप आवडलं होतं, फ्रूट कस्टर्ड, आणि मला पण खूप आवडतं, त्यामुळे मी ते केलं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा हे तुम्ही म्हणजे ट्राय करा कसं होतं ते सांगा नक्की मला कमेंट्समध्ये. Thank you.